नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण वैशालीताईंच्या कमेंटवरून व्हिडिओ बनवणार आहोत आणि त्यांची आपल्याला व्हॉट्सअपला कमेंट आलेली आहे, म्हणजे मेसेज आलेला आहे. तर त्यांचा मेसेज असा आहे की अडतीस साईजचं फोर टक्स बोटनेकमध्ये पेपर कटींग दाखवा. तर आज आपण त्यांच्या रिक्वेस्टवरून आज हा व्हिडिओ बनवणार आहोत. आणि तुम्हाला जर असेच वेगवेगळ्या प्रकाराचे व्हिडिओ बघायचे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे अठ्ठावीस ते पन्नास पेपर पॅटर्न अवेलेबल आहे. तसेच सर्व प्रकाराचे पेपर पॅटर्न आपल्याकडे मिळून जातील. प्रिन्सेस कट, कटोरी, फोर टक्स, बोट नेक बघू शकता तुम्ही. हे प्रिन्सेस कट आहे, त्याबरोबर पण पाठीमागचा भाग, पुढचे दोघं पार्ट आणि बाही आणि थ्री पीसमध्ये क्रॉसपट्टी येते. हे टू पीस प्रिन्सेस कट आहे. प्रिन्सेस कटचे तीन प्रकार आहेत, two piece princess cut, boat neck princess cut आणि थ्री पीस प्रिन्सेस कट. तिघही प्रकार आपल्याकडे मिळून जातील. हे आहे कटोरी. कटोरीबरोबर पण तुम्हाला पाठीमागचा भाग, मुंडा, क्रॉसपट्टी, कटोरी आणि बाही हे सर्व पार्ट मिळून जातात. आणि चाळीस साईजपासून पुढे तुम्हाला दोन कटोऱ्या मिळत असतात, एक लहान एक मोठी, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी आल्या नाही पाहिजे. आणि सध्या आपल्या पेपर पॅटर्नवरती ऑफर चालू आहे. ऑफरमध्ये तुम्हाला डिझाईनच्या लांब बाह्या आणि डिझाईनचे गळे हे फ्रीमध्ये मिळते, किंवा डिझाईनचे गळे तुम्हाला नको असतील तर कात्रीसुद्धा फ्रीमध्ये आहे. जर कुणाला पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर आता आपण मापं टाकून घेऊयात. आणि पेपर पॅटर्न घेतल्यानंतर सर्व प्रकाराची तुम्हाला फोनवरती माहिती मिळून जाते. तुम्हाला स्टिचिंग विषयी असू दे किंवा कटिंग विषयी कुठल्याही प्रकाराची माहिती हवी असेल, पेपर पॅटर्न घेतल्यानंतर मी स्वतः ती माहिती देत असते. तर आता आपण सरळ लाईन मारून घेऊयात. आधी बिना शिकलेल्या महिलासुद्धा आपल्याकडनं पेपर पॅटर्न घेऊन खूप सुंदर असे ब्लाऊज शिवतायत आणि महिन्याला पंधरा ते वीस हजार रुपये काही ग्रामीण भागामध्ये कमवत आहेत. सिटीमधल्या एरियामध्ये जे राहणाऱ्या महिला आहेत ते वीस ते पंचवीस हजार रुपये कमवत आहेत. मला असं लिहूनसुद्धा पाठवतात महिला कमेंटमध्ये. तर इथं आपण सरळ लाईन मारून घेतली. सर्वात आधी उंची टाकून घेऊयात. त्यांनी उंचीचं वगैरे माप दिलेलं नाही, त्यांनी फक्त एवढंच लिहिलेलं आहे की अडतीस साईजचं फोर टक्सचं बोटनेकचं पेपर कटिंग दाखवा म्हणून. तर मी बाकीचे मापं माझ्या मनाने घेणार आहे. चौदा इंच तयार उंची, तुमची जर साडे चौदा इंच असेल तर त्यात एक इंच प्लस करायचे. मी तयार उंची चौदा घेतली, त्यात एक इंच वाढवलं म्हणजे पंधरा इंचावरती टीक केलेला आहे. आता हे बोटनेकचं पेपर कटिंग आहे. बोटनेक नुसार आपल्याला बोटनेकचे मापं टाकायला लागतात. बोटनेक अडतीस साईजसाठी आपल्याला साडेसात इंच शोल्डर घ्यायचा आहे.
साडेसात इंच मुंडा, घडीचं माप टाकून घेऊयात. अडतीस साईज आहे, अडतीसचा चौथा भाग साडेनऊ इंच, तिथून पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. तुम्ही दोन इंच सुद्धा घेऊ शकता. जर तुम्ही नवीन शिकत असाल तर दोन इंच शिलाई मार्जिन आपल्याला घ्यायचं आहे. तर आता आपल्याला गळा रुंदी टाकून घ्यायची आहे. साडेचार इंच गळा रुंदी टाकते मी इथं आणि साडेचार इंच गळा उंची. पाठीमागचा बोटनेक येणार आहे आणि पुढचा डीपनेक येणार आहे. तर डीपनेकमध्ये आपल्याला बदल काय करायचे ते मी तुम्हाला सविस्तरपणे दाखवणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात येऊन जाईल. जर पाठीमागचा आपल्याला बोटनेक घ्यायचा आहे आणि पुढचा डीपनेक घ्यायचा आहे तर आपल्याला काय बदल करावे लागतात. इथं आपण गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून अर्धा इंच डाऊन करून घ्यायचं आहे. तर अर्धा इंचावरती मी मार्किंग करते. नेहमी बोटनेक जर ब्लाऊज कटिंग करत असाल तर मुंड्याच्या साईडने अर्धा इंच आपल्याला डाऊन करून घ्यायचा आहे. आता आपल्याला पाव इंच ह्या साईडला टिक करून घ्यायचा आहे आणि लाईन मारून घ्यायची. इथं आपण रेष मारून घेऊयात. इथं रेष मारून घेतलेली आहे. इथून आपल्याला दीड इंचवरती टिक करायचं आहे आणि मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे. मुंड्याला शेप बघू शकता मी कशा पद्धतीने दिलेला आहे. अगदी पाव इंच खाली टिक करून घेतले, जेणेकरून आपला जो मुंडा आहे त्याचा शेप अगदी गोल येईल. इथं आपण अशा पद्धतीने मुंड्याला शेप देऊन घेतलेला आहे. आता कमरेचं माप घेऊयात. कमरेचंही माप त्यांनी दिलेलं नाही, तर कमरेचं माप मी चौतीस इंच घेते. एक इंच पाठीमागचा टक्स, दीड इंच शिलाई मार्जिन. कमरेचं माप तुम्ही तुमच्या ब्लाऊजवरून मोजून टाकायचं आहे. हे आपलं शिलाई मार्जिन आहे. तर पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आता तुम्हाला जर इथं पाठीमागे डिझाईन घ्यायची असेल तर डिझाईननुसार आपली टकची रुंदी आणि उंची ठरत असते. तुम्ही कुठल्याही प्रकाराची डिझाईन घेऊ शकता. तर मी इथं चार इंच रुंदीचा टक्स घेणार आहे आणि चार इंच उंचीचा टक्स घेणार आहे. तर तुम्ही यामध्ये इथं डिझाईन तयार करू शकता. मग डिझाईन तुम्ही कुठल्याही प्रकारे तयार करू शकता, जसं तुम्हाला आवडत असेल तशा पद्धतीने. तर मी एक डिझाईन इथं तुम्हाला दाखवते. दोन इंच अशा पद्धतीने ही डिझाईन आणि मी डिझाईन सुद्धा तुम्हाला कट करून दाखवेन तर कशा पद्धतीची ही डिझाईन तयार होते. अशा पद्धतीने मी इथं ही डिझाईन टिक करून घेतलेली आहे. इथलाही भाग तुम्हाला मोजून दाखवते, बरोबर अडीच इंच शिल्लक आहे. तर तुम्ही बॅक साईड जर ओपन ठेवत असाल तर तुम्हाला इथं सुद्धा दोन हुक घ्यावे लागतील आणि इथं सुद्धा दोन हुक घ्यावे लागतील. तर आता आपण हा पाठीमागचा भाग कट करून घेऊयात. पुढचा भाग याचा फोर टक्स येणार आहे.
गळ्याची डिझाईन तुम्हाला जी हवी तुम्ही ती करू शकता. तर आता आपण पुढचा भाग कट करणार आहोत, कारण मी पुढची जी बाजू आहे ही डिझाईन फक्त तुम्हाला दाखवलेली आहे, तुम्ही तुमच्या चॉईसने डिझाईन करू शकता. पुढचा भाग मी ओपन घेणार आहे, कारण फोर टक्स आहे. प्रिन्स कट असतं तर आपण पुढचा भाग बंदही घेतला असता. फोर टक्सला आपल्याला पुढचा भाग ओपन घ्यायला लागतो. तर अर्धा इंचवरती इथं टिक करून घेतलं, इथे उंचीनुसार टिक करून घेतलं, इथे गळा रुंदी, शोल्डर, मुंढा आणि साईडला असं आपण इथं टिक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, उंचीमध्ये अर्धा इंच प्लस करायचं आहे. उंचीमध्ये आपण अर्धा इंच प्लस करून घेऊयात. इथं उंचीमध्ये अर्धा इंच प्लस केलेला आहे. मुंड्यालाही आपण शेप देऊन घेऊयात. मुंड्याला शेप मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवलंय, तुमचं जर असं लक्षात येत नसेल तर जसं आपण पाठीमागे मापं टाकतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला मापं टाकायचे आहे. जवळजवळ इथं एक ते दीड इंच सेम आलं पाहिजे, बघू शकता एक इंचापर्यंत सेम आलं पाहिजे. हा जो आकार आहे हा एक इंचापर्यंत सेम आला पाहिजे आणि इथून आपल्याला आकार द्यायचा आहे, कारण अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिन जाईल पावणे एक इंचाचं आणि बाकी राहिलेला कापड अगदी समान दिसेल, व्यवस्थित दिसेल जॉईन करताना. तर पुढच्या गळ्याची उंची टाकून घेऊयात. इथूनच मी उंची पकडते. तयार उंची जर साडेसहा असेल किंवा सहा असेल तर मी साडेसहा घेते. तयार उंची ज्यांची सहा आहे त्यांनी साडेसहा घ्यायची, ज्यांची साडेपाच आहे त्यांनी सहा घ्यायची, कारण अर्धा इंच आपण उंचीमध्ये वाढवत असतो. साडेचार इंच गळा रुंदी घेतली होती आपण, तसंच इथं साडेचार इंच मोजून घेऊयात. हे अर्धा इंच सोडून मी साडेचार इंच मोजून घेतलेला आहे. आता बऱ्याचशा ताईंच्या मनात एक प्रश्न उभा राहिला असेल की एवढी जर गळा रुंदी घेतली तर गळा खूप पसरट होईल, तर बरोबर, त्यासाठी आपल्याला बदल करायचा आहे. तर बदल असा करायचा आहे, दीड इंचवरती आपल्याला मायनस करायचा आहे. हा जो गळा आहे तो दीड इंचावरती आपण मायनस केलेला आहे. इथून अशा पद्धतीने आपल्याला रेष मारून घ्यायची आहे आणि गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण किती इंच मायनस केलं, गळा रुंदी टाकली जेवढी आपण वरती टाकलेली होती पाठीमागच्या भागामध्ये तेवढी गळा रुंदी टाकून आपल्याला इथं दीड इंच मायनस करायचं. इथं आहे तसंच ठेवायचं. इथं जर तुम्ही मायनस केलं तर पुढचा भाग मोठा होईल आणि पाठीमागचा शोल्डरचा हा जो खांद्याचा भाग आहे तो छोटा होईल, व्यवस्थित बसणार नाही. म्हणून हा भाग आपल्याला आहे तसाच ठेवायचा आहे. फक्त मायनस आपल्याला इथून इथं करायचं आहे आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे.
आता क्रॉसपट्टीचं माप टाकून घेऊयात.
कोण होता माहिती आहे तो शाहरुख खानचा.
सव्वा तीन इंच, पावणे तीन इंच. कमरेचं माप टाकून घेऊयात. जे काही आपलं कंबर होतं घेतलेलं आपण चौतीस साईज, चौतीसचा चौथा भाग आणि दीड इंच. अशा पद्धतीने क्रॉसमध्ये लाईन मारायची, जेणेकरून फिटिंगला तुम्हाला काही त्रास होणार नाही. तर इथं पुन्हा मी पाव इंचावरती टीक करून घेते आणि क्रॉसपट्टीला आकार देऊन घेते. इथं मी क्रॉसपट्टी टीक करून घेतलेली आहे. आता आपण टक्सची उंची काढून घेऊयात. टक्सची उंची साडेनऊ इंच असेल तर दहा इंचावरती पॉईंट करायचा आहे. मी इथं टीक केलेला आहे आणि अडतीस साईज आहे. अडतीस साईजसाठी आपण पावणे चार इंच रुंदी घेतलेली आहे टक्सची. दहा इंचावरती इथं व्यवस्थित टीक करून घेऊयात. हा जो आपण पॉईंट केला होता आधी तो साईडला गेलेला आहे. आता तुम्हाला जर कप मोठा हवा असेल, चेस्ट जास्त असेल, कप मोठा हवा असेल तर त्यासाठी दीड इंच घ्यायचे, पण तुम्हाला कप लहान हवा असेल त्यासाठी सव्वा एक इंच घ्यायचे. तर मी ते सव्वा एक इंच सव्वा एक इंच किती इंच झालं दोघं मिळून अडीच इंच. अशा पद्धतीने हा आपला मधला टक्स आलेला आहे. तर आपण इथं टक्स घेणार आहोत, बरोबर. ही हा जो कापड आहे हा शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे. तर इथं कापड काय होईल, कमी पडेल. तर इथं आपण किती इंच वाढवला आहे, सव्वा एक सव्वा एक असं अडीच इंच वाढवलं आहे. तर इथं आपल्याला किती इंच वाढवायचं आहे, पावणे तीन इंच, पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचे, पाव इंच किंवा अर्धा इंच, तुम्ही जेवढं शिलाई मार्जिन घेत असाल तेवढं. इथं अर्धा इंच आणि अशा पद्धतीने लाईन मारायची. हे आपल्याला वाढवायलाच लागतं. जर समजा वाढवलं नाही तर हा जेव्हा टक्स घेतो आपण, कप तयार होतो तेव्हा इथं अडीच इंच कापड तुमचा पुढच्या भागामध्ये कमी पडेल आणि मग तुम्हाला जॉईन द्यावा लागेल. जेव्हाही आपण फोर टक्सची कटिंग करतो तेव्हा लक्षात ठेवायचे, जेव्हा आपण हा टक्स टाकतो, हा टक्स टाकल्यानंतर आपल्याला या साईडला वाढून घ्यायचा आहे. जेवढं तुम्ही आता तुमची जर चेस्ट लहान असेल तर एक इंच सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मी हा मधला भाग घेतलेला आहे, किंवा जास्तच असेल तर दीड दीड इंच सुद्धा घेऊ शकता, पण मी ते सव्वा एक इंच घेतलं आहे. सव्वा एक इंचचा कप सुद्धा खूप सुंदर तयार होतो. तर मधला जो टक्स आहे त्यासाठी टीक करून घेऊयात साडेपाच इंच, त्याचा निम्म काढायचा आहे आपल्याला दोन इंच. आता आपल्याला काय करायचंय, इथं दीड दीड इंचावरती किंवा दोन दोन इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने आपले हे टक्स येणार आहेत. इथं आपले चारही टक्स तयार झालेले आहेत. इथं आपण वाढवून घेतलेला आहे. तर आता आपण हा पुढचा जो भाग आहे तो कट करून घेऊयात. बोटनेकमध्ये आपण गळ्याच्या रुंदीमध्ये बदल केलेला आहे आणि तो कुठं बदल केलेला आहे व्यवस्थित सविस्तरपणे मी सांगितलंही आहे. आणि असाच आपल्याला बदल करायचा आहे जेणेकरून तुमचा जो पुढचा गळा आहे तो पसरट होणार नाही आणि फिटिंगमध्ये सुंदर बसेल. बघू शकता मी एक ते दीड इंचापर्यंत व्यवस्थित घेतलेला आहे. टिक करताना थोडं साईडला झालं होतं, पण एक ते दीड इंच आपण अगदी सरळ घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते पुन्हा. टिक थोडं साईडला झालेलं होतं, बरोबर सरळ घेतलेलं आहे. बघू शकता मी इथेही मोजून दाखवते तुम्हाला कटिंग करताना. बरोबर दीड इंच आपण सरळ घेतलेला आहे आणि इथून आपला हा कापड वेगळा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला मोजून घ्यायचं आहे. आता टक्सला आपल्याला अशा पद्धतीने खाचे पाडून घ्यायचे जेणेकरून तुम्हाला शिवताना काही त्रास होणार नाही. अशा पद्धतीने खाचे पाडून घ्यायचे किंवा आपण जे कागदावरती पेपर कटिंग बनवतो त्याच्यावरती आपल्याला कापड ठेवायचा असतो आणि कापडमधून बरोबर हे टिक केलेलं दिसतं आपल्याला, त्याच्यावरती आपल्याला चॉकने टिक करून घ्यायचं असतं. तर आपला हा पुढचा भाग तयार झालेला ही क्रॉसपट्टी आहे. आता आपण बाही बघणार आहोत. बाहीसाठी मी इथं कापडची घडी केलेली आहे आणि आपले जे पेपर पॅटर्न आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, प्लास्टिकच्या कापडपासून आपण तयार केले. जरी तुमच्याकडनं पाण्यात भिजलं, पाण्यात पडलं तरी ते खराब होत नाही आणि फाटत नाही. त्यांनी बाहीची उंची सुद्धा लिहून पाठवलेली नाही, तर मी बाहीची उंची माझ्या मनाने घेते. पाच इंच आपण उंची घेणार आहोत. इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन, पाच इंच तयार उंची, त्यात अर्धा इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन. इथं आपण टिक करून घेऊयात, लाईन मारून घेऊयात, रेष मारून घेऊयात. तर आपल्याला घडीचं माप मोजून घ्यायचं आहे.
हॅलो.
छातीचा चौथा भाग साडेनऊ इंच, त्यात अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. अर्धा इंच का घेतो आपण एक्स्ट्रा, जेणेकरून आपण दोन इंच जेव्हा शिलाई मार्जिन घेतो यामध्ये तेव्हा कमी पडतो. आणि बऱ्याच महिलांचं काय असतं, दोन इंच इथे वाढवून घेतात पण बाहीमध्ये वाढवायचं विसरतात, तर त्यासाठी आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आणि काही महिला हे दीड इंच शिलाई मार्जिन घेऊन सुद्धा त्यांची बाही कमी पडते. तर ज्या नवीन शिकत असाल त्यांनी दीड इंच जरी तुम्ही वाढवलंय पाठीमागच्या भागामध्ये तरी तुम्हाला ते अर्धा इंच वाढवायचं आहे. तर इथंही मी अर्धा इंचवरती लाईन मारून घेते. आता अडीच इंच आपल्याला खुल्या भागाकडून कमी करून घ्यायचे आणि मी पाव इंच एक्स्ट्रा घेणार आहे. दीड इंच दीड इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेले, तर दीड इंच बाहीला आकार देऊन घेऊयात. अशा पद्धतीने बाहीला आकार दिला आहे. तर आता आपण दंडघेर मोजून घेऊयात. साडेसहा इंच दंडघेर घेते मी आणि दीड इंच शिलाई मार्जिन. दंडघेर तुमचा जो काही असेल तो दंडघेर तुम्हाला घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण इथं बाही तयार करून घेतलेली आहे. बऱ्याचशा ताईंचं म्हणणं असतं की तुम्ही जे टिक करून दाखवता हे किती इंचावरून पाठीमागचा आकार दिला आणि पुढचा आकार किती इंचावरून दिला ते मोजून दाखवत जा. तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मोजून दाखवते. साडेतीन इंचावरती आपण पाठीमागचा आकार दिलेला आहे आणि दोन इंचावरून आपण पुढचा आकार दिलेला आहे. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे तर तुमची बाही कधीच कमी पडणार नाही आणि कधीच फुगा पण येणार नाही. बाहीचे जर आकार परफेक्ट असतील तर बाहीला कधीच फुगा येत नाही. अशा पद्धतीने आपण ही बाहीची कटिंग केलेली आहे. आज आपण वैशाली ताईंच्या कमेंटवरून किंवा मेसेजवरून आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. अडतीस size four tucks boat neck paper cutting. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे वेगवेगळ्या प्रकाराचे फोर टक्सचे पेपर पॅटर्न हवे असतील किंवा कटोरीचे जे काही तुम्हाला पेपर पॅटर्न हवे असतील, आपल्याकडे नऊवारी साडींचे सुद्धा पेपर पॅटर्न अवेलेबल आहे. जर तुम्हाला कोणाला हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.